आज आपण बनवूया चमचमीत असा व्हेज पुलाव. तर चला याची रेसिपी पाहूया. त्यासाठी मी पुढील साहित्य घेतलं आहे. त्यामध्ये मी गोबी घेतला आहे, फुलगोबी, बीन्स घेतले आहेत, शिमला मिरची घेतली आहे कापून, कोथिंबीर, टोमॅटो आणि गाजर खिसून घेतला आहे आणि अर्धा लिंबू घेतला आहे. हे सर्व स्वच्छ पाण्याने धुवून कापून घेतले आहेत. आणि इथे तांदूळ मी बासमती घेतला आहे आणि तो धुवून ठेवला आहे स्वच्छ पाण्याने. तर त्याचबरोबर इथे मोठा एक कांदा, काजू, अद्रक लसूण पेस्ट, दालचिनी, शहाजिरं आणि लवंग, मिरं, मोठी विलायची हे सर्व साहित्य घेतलं आहे. तर कुकर मी गरम करायला ठेवला होता, त्यामध्ये तेल छान असं गरम करून घेतलं आहे. तर त्यामध्ये आता मी लांब लांब अशी मिरच्या कापल्या होत्या 2-3, त्या टाकून घेतल्या आहेत. त्याचबरोबर खडा मसाला, त्यामध्ये लवंग, विलायची, काळे मिरे, तेजपत्ता, मोठी विलायची, शहाजिरं, दालचिनी हे सर्व मी टाकून घेतलं आहे. त्याचबरोबर काजूही मी त्यामध्ये टाकून छान असं तेलामध्ये परतून घेतले आहेत. लांब लांब स्लाइसमध्ये कापलेला कांदा तोही मी तेलात परतण्यासाठी टाकला आहे आणि ह्याला छान असं आपल्याला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत कांद्याला त्यामध्ये परतायचं आहे. त्याचबरोबर ज्या बाकीच्या भाज्या आहेत त्याही हळूहळू एक एक करून टाकायच्या आहेत आणि त्या तेलामध्ये आपल्याला परतून घ्यायच्या आहेत. तर फुलगोबी, बीन्स, शिमला मिरची हेही मी आता तेलात टाकून घेतलं आहे आणि त्यालाही छान असं परतून घेतलं आहे. तर आपल्या भाज्या आता शिजल्या गेल्या आहेत. तर त्याबरोबरच आता जे टोमॅटो स्लाइसमध्ये कापले होते तेही टाकून घ्यायचे आहेत. टोमॅटो पटकन शिजतं दुसऱ्या भाज्यांपेक्षा, तर मी लास्टला इथे टोमॅटो टाकून घेतला आहे. त्याचबरोबर खिसलेला गाजर हेही टाकून घ्यायचं आहे आणि त्यालाही तेलामध्ये छान असं परतून घ्यायचं आहे. यामध्ये तुम्ही मटर, बटाटं याचाही वापर करू शकता. माझ्याकडे नव्हतं त्यामुळे मी आत वापरलं नाही आहे. तर अशा प्रकारे हे सर्व शिजवून घेतल्यानंतर आता आपल्याला त्यामध्ये अद्रक, लसूण आणि थोडासा गरम मसाला हे सर्व मी टाकून घेतलं आहे. अद्रक लसूणची पेस्ट होती आणि गरम मसाला थोडासा मी टाकला आहे. त्याचबरोबर हळद टाकली आहे. तुम्हाला जर हळद नको असेल तर तुम्ही ते स्किप करू शकता. तर नंतर मी लास्टला त्यामध्ये तांदूळ टाकून ह्या सर्व भाज्यामध्ये किंवा मसाल्यामध्ये सर्व तांदूळ आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे. म्हणजे आपल्या पुलावला छान चव येते आणि छान आपला टेस्टी पुलाव बनतो. तर तांदूळ परतून झाल्यावर थोडंसं नंतर आपल्याला त्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. पाणी हे तांदळाच्या वरती आलं पाहिजे, अर्धा आपल्या बोटाची कांडी असते तर त्याप्रमाणे वरती तेवढं पाणी आलं पाहिजे असं मी त्यामध्ये पाण्याचं प्रमाण टाकलं आहे. आणि वरून मी चवीनुसार मीठ घालून आता आपल्याला याच्या 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत मीडियम फ्लेमवर ठेवून. आणि आता मी मीठही छान असं मिक्स करून घेतलं आहे भातामध्ये पूर्ण. तर मीडियम फ्लेमवर आता मी ह्याच्या कुकरच्या शिट्ट्या करून घेते. तर इथे पहा आता आपल्या शिट्ट्या झाल्या आहेत. कुकर थंड झाल्यावर आता आपण आपला पुलाव हा तयार झाला आहे टेस्टी. तर तुम्ही यामध्ये थोडंसं जास्त तिखट आवडत असेल तर लाल मिरची पावडरही टाकू शकता. तर पहा किती मस्त असा आपला टेस्टी आणि गरम गरम हा पुलाव तयार झाला आहे. थंडीच्या दिवसात खायला खूपच मजा येते. वरून मी लिंबाचा रस टाकून घेते. जर तुम्ही सकाळी हा पुलाव बनवत असाल तर दह्यासोबत खूपच छान लागतो किंवा कोशिंबिरीसोबतही पुलाव हा खूपच टेस्टी लागतो. सोबतच पापड पण खूपच त्यासोबत छान लागतात. तर अशा प्रकारे वरून मी कोथिंबीर, लिंबू रस टाकून घेतला आहे आणि आपला गरम गरम हा व्हेज पुलाव तयार झाला आहे. तुम्हाला ही रेसिपी आवडली का? आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अशा प्रकारे तुम्हीही गरम गरम असा व्हेज पुलाव नक्की बनवून पहा. तर मी आता एका प्लेटमध्ये पुलाव काढून घेते. पहा किती मोकळा छान असा दाणेदार आपला पुलाव रेडी झाला आहे. धन्यवाद.